आमची मुंबई, आपली मुंबई, मराठी माणसाची मुंबई. मित्रांनो, 1997 पासून 2022 पर्यंत मुंबई महानगरपालिकेवरती शिवसेनेचा अधिकार होता, शिवसेनेचा झेंडा होता. मुंबई महानगरपालिका ही सेनेच्या ताब्यात होती, ती मराठी माणसाच्या ताब्यात होती का? मित्रांनो, काल महानगरपालिकेचे निकाल हातात आले आणि यामध्ये BMC म्हणजेच मुंबईची महानगरपालिका ही BJP आणि शिंदे शिवसेनेचा गट यांच्या हातात गेलेली आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरेंनी देशातील जवळपास सर्वच निवडणुका हारल्या आहेत. याचं कारण काय आहे? एवढी मोठी मुंबई आणि या मुंबईतला प्रत्येक मराठी माणूस, प्रत्येक माणूस हा बाळासाहेब ठाकरे यांच्या मागे होता आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला त्यांनी पहिल्यापासूनच, सुरुवातीपासूनच सपोर्ट केलेला आहे, सपोर्ट दिलेला आहे. पण हाच जनादेश उद्धव ठाकरे यांना भेटत नाही, याचे काय कारण असू शकतात?
जी, उद्धव जी के अंदर बाला साहब ठाकरे वाला तेजस्व नहीं है. हमारे बाला साहब से हमेशा विरोध रहे हैं, हम कभी उनकी तारीफ नहीं कर सकते. उनकी नीति हमारी नीतियां टकराती हमेशा. लेकिन एक बात तो हम जरूर कहेंगे कि बाला साहब एक मर्द आदमी थे. अपनी जिंदगी में कभी किसी के घर नहीं गए, किसी के दरवाजे नहीं गए. विदेश से कोई मंत्री आया तो भी उनके घर गया, प्रधानमंत्री हो या राष्ट्रपति हो या बड़े से बड़ा कोई आदमी उनके घर गया, वो कहीं नहीं गए. उन्होंने कभी घुटने नहीं टेका. परंतु उद्धव जी, आप तो घुटने टेकू नजर आते हैं. आप घुटने ही टेकते रहते हैं बीजे शिवसेना के पास. लगता है आपको सत्ता का लड्डू ज्यादा अच्छा लगता है और बाला साहब ठाकरे का सम्मान आप भूल गए.
हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर आपणास एक गोष्ट अतिशय प्रकर्षाने लक्षात येते, ती म्हणजे सत्तेसाठी बाळासाहेब ठाकरे यांनी कधीच स्वतःला नतमस्तक केलं नाही किंवा कुणापुढे ते वाकले नाहीत. या उलट उद्धवजी ठाकरे यांनी सत्तेसाठी पळापळ केली. ज्यावेळेस BJP सोबत त्यांनी युती तोडली तर त्यांनी त्यांचा पक्ष स्वतंत्र ठेवायला पाहिजे होता. सीट्स कमी का असतील, परंतु शिवसेना ही ओळख ठेवून त्यांनी सत्तेच्या बाहेर राहायला पाहिजे होतं. त्यावेळेस त्यांना फायदा झाला असता आणि ठाकरे हे पदासाठी किंवा सत्तेसाठी नाहीत हा मेसेज लोकांमध्ये गेला असता आणि BJP, Congress, Rashtrawadi या पक्षांना वगळता शिवसेना हाच एक पक्ष मुंबईकरांच्या, महाराष्ट्राच्या सर्व लोकांच्या मनामध्ये गेला असता. परंतु BJP सोबतची युती तोडली सत्तेसाठी, काँग्रेससोबत, राष्ट्रवादीसोबत युती केली सत्तेसाठी, म्हणजेच तुम्ही काय करताय हे लक्षात घ्या. आणि मित्रांनो, याची सुरुवात BJPने केली नसून याची सुरुवात केली उद्धवजी ठाकरे यांनी. ज्या ठिकाणी BJPच्या 105 जागा आहेत अशा BJPला सत्तेपासून दूर ठेवण्याचे काम उद्धव ठाकरे यांनी त्या कार्यकाळामध्ये केलं आणि 2.5 वर्षे सत्ता भोगण्याचं काम त्यांनी केलं.
परंतु जे काही खरे शिवसैनिक होते, शिंदेचे जे काही सेना आहे, त्यांनी या सर्व गोष्टी ओळखून वेळीच शिवसेनेतून फुटून परत बीजेपी सोबत युती केली आणि मराठी माणसाची अस्मिता जागी ठेवली असं आपणास म्हणावं लागेल. मित्रांनो, आज बरेच लोक म्हणत आहेत की मुंबई हातातून गेली, मराठी माणसाच्या हातातून मुंबई गेली. परंतु आता देखील या NDA अलायन्समध्ये शिंदे सेनेचे भरपूर नगरसेवक आहेत. ही NDAची जीत आहे, ही BJPची जीत नाही. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांना नक्कीच हार पत्करावी लागली आहे. गेल्या 20-25 वर्षाच्या राजकारणामध्ये उद्धव आणि राज ठाकरे हे कधीच एकत्र आले नाही. यांनी एकमेकावरती ताशेरे ओढले, एकमेकांचे उणे दोन्ही काढले, परंतु BMCची निवडणूक लागल्याच्या नंतर त्याच्या अगोदर हे दोघे जण एकत्र आले. आता वेळ बदलली आहे, सर्व राजकारण बदललं आहे. लोकांच्या लक्षात येतं की कुठलाही पक्ष एकत्रीकरण का करत आहे किंवा का हे माणसं एकत्रित येत आहेत. आणि ही चूक मुंबईकरांच्या लक्षात आली. यांना फक्त सत्ता पाहिजे. सत्तेच्या हव्यासापोटी हे लोक कुणासोबतही आणि कधीही अलायन्स करण्यासाठी तयार असतात. अशा माणसाच्या हातामध्ये मुंबई द्यायची नाही, ही मुंबईकरांची ठाम भूमिका यावेळेस नक्कीच होते. BJPचा विचार केला तर तो देशातील सर्वात मोठा पक्ष आहे. कुठल्याही मित्र पक्षावर BJPने कधीच अन्याय होऊ दिला नाही. मागच्या कार्यकाळामध्ये शिंदे आपले आमदार घेऊन ज्यावेळेस BJPमध्ये विलीन झाले, त्यावेळेस शिंदेना मुख्यमंत्र्याचं पद देणारी हीच BJP होती. नितीश कुमारला देखील मुख्यमंत्र्याचं पद BJPने दिलेलं आहे. नेहमीच उद्धव ठाकरे यांना न्याय दिला असता, परंतु उद्धव ठाकरे यांनी BJPचा हात सोडून काँग्रेस, NCP यांचा जो हात पकडला, यामुळे त्यांना फटका बसला. त्याचबरोबर शेवटच्या काळामध्ये त्यांनी राज ठाकरे यांचा देखील हात पकडला. तुम्ही फक्त सत्तेसाठी एकत्र येत आहे, हा मेसेज जनतेमध्ये जात आहे. आता देखील उद्धव ठाकरे यांची वेळ गेली नाही. त्यांनी त्यांच्या पक्षाची स्वतंत्र ओळख निर्माण करावी आणि कुणासोबतही सत्तेसाठी अलायन्स करू नये, हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, जी सध्या सामान्य माणसाच्या लक्षात येत आहे आणि त्यामुळेच उद्धव ठाकरे यांना हार पत्करावी लागत आहे.